जय जिनेंद्र. संसाराचा त्याग करून संन्यास घेणं तसं सोपं नाही. जैन धर्मात यालाच दीक्षा घेणं म्हणतात. या धर्मातील दीक्षा घेतल्यानंतरचे नियम कडक आहेत. त्यामुळे अध्यात्माचा व संयमाचा मार्ग सोपा नाही. मनमाडचे अजितभाऊ हिरण व मनीषा भाभी यांची कन्या शिवानी हिरण सात फेब्रुवारीला जैन धर्माची दीक्षा धुळे येथे घेणार आहे. इंजिनियर, अँकर, इव्हेंट प्लॅनर अशी ओळख असलेल्या शिवानीने अचानक ट्रॅक बदलला, तो थेट संन्यास घेण्याचा. अनेकांच्या मनात तिच्या या निर्णयाबद्दल कुतूहल आहे. त्या सर्व प्रश्नाची माहिती आज आपण इंडिया दर्पणचे संपादक गौतम संचेती यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीतून जाणून घेऊया. नमस्कार, इंडिया दर्पणमध्ये आपलं स्वागत. आयुष्यात थोडं वेगळं जगता आलं पाहिजे, हाय त्याकडे वेगळं बघता आलं पाहिजे. सूर्य तर रोज उगवतो, आपणही बघतो, असं म्हणून कसं चालेल? प्रकाशाचं देणं आपल्याला देता आलं पाहिजे, प्रकाशाचं देणं आपल्याला देता आलं पाहिजे. असंच प्रकाशाचं देणं अर्थातच आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण कमवतो त्याचं काहीतरी देणं असतं आणि तेच देण्यासाठी जैन धर्मामध्ये दीक्षा एक प्रकार आहे आणि दीक्षा घेण्यासाठी शिवानी हिरण ही सात फेब्रुवारीला ती दीक्षा घेणार आहे. आपण एकूणच तिचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. मी सुरुवातीलाच शिवानीला प्रश्न विचारेल की नेमका तू एकीकडे तू इंजिनियरचं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, त्यानंतर मग अँकर झाली आणि अँकर झाल्यानंतर इव्हेंट प्लॅनर झाली आणि असं असताना दीक्षा घेण्याचा निर्णय नेमका तुझ्या मनात कसा आला?
सडन अँड क्विक नव्हता हा विचार. लहानपणापासून थोडं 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 असं मुरत गेलेलं आतमध्ये की अध्यात्म ते शांती देणार आहे, समाधी देणार आहे. म्हणूनच मी अ, एकीकडे म्हणजे शैक्षणिक अ, वाटचाल पुढे ठेवली आणि त्याचबरोबर मला अध्यात्माकडेही जायचं आहे असा माझा ठाम निर्णय आतमध्ये अ, मनापासून. आणि मग फक्त मी चेक करत होते की माझ्यामध्ये एवढी ताकद आहे की नाही, मी तिकडे जाऊ शकते की नाही. त्याच्यामुळे ती धी हळूहळू हळू अपग्रो होत गेली आणि बस आत्ता म्हणजे एकदम अणा अ, अ, काय म्हणता येईल त्याला की घरातून सगळ्यांची परवानगी घेऊन आणि अंतरात्म्याचा आवाज कौल म्हणून मग या पाऊ पा- वाटचालीस पाऊल उचल उचललं असं.
मला तू नेमकं आता दीक्षा घेण्याचं कारण सांगितलं, पण मला शैक्षणिक प्रवास, तुझा एकूण शैक्षणिक प्रवासाची जी सुरुवात आहे तर ती कशी झाली? तू पहिले इंडियन हायस्कूलमध्ये होते, नंतर इंजिनियर, तर तो प्रवास सुद्धा मला वाटतं सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल.
नक्की. आधी मी मराठीत मीडियममध्ये असताना पहिली ते दहावी इथेच मनमाडमध्येच शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि मग त्यानंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा डिग्री त्यामध्ये ॲडमिशन घेतलं चांदवडमध्ये. ते करत असताना अँकरिंगचे छोटे छोटे काही ना काही असं एक्सपिरियन्स येत गेले.
हम्म.
मग माझ्याकडे पासआउट झाल्यानंतर दोन फील्ड होते, वेदर मी जॉब करा करणार किंवा मग मी या फील्डमध्ये कंटिन्यू करणार.
कंटिन्यू कर.
तर मला या फील्डमध्ये चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळाल्या, त्याच्यामुळे मी ॲज अन अँकर अपग्रो होत गेले. आणि जेव्हा आम्ही दहावीला होतो त्याचबरोबर आईवडिलांनी मला क्लासिकल सिंगिंगमध्ये क्लासिकल सिंगिंग शिकायला इथे पाठवलं.
हम्म. आपण त्या प्रश्नाकडे पण येणार.
<chuckles> तर मग हे एकामागे एक असं होत गेलं. मी ठरवलेलं नव्हतं, बट ते होत गेलं सर.
हम्म.
That's why come complete केलं engineering B and then त्यानंतर बी कंप्लीट केल्यानंतरच खूप चांगले चांगले अपॉर्च्युनिटीज मला इव्हेंट्सच्या फील्डमध्ये आले, त्यामुळे मग मी इकडे कंटिन्यू केलं असं.
हम्म. हा. इव्हेंटचं तू सांगितलं, आपण तुझं एकूण संगीताचं जे काही तुझं तू प्रशिक्षण घेतलं त्याच्याकडे येऊ. पण इव्हेंट जेव्हा कॉलेज तुझं संपलं आणि तू पहिले मला वाटतं अँकरिंग सुरू केली, मग अँकरिंग आणि इव्हेंट प्लॅनर तर हा प्रवास कसा होता?
अ, म्हणजे तो खूपच सुपर्ब होता, कारण लोकांच्या आशीर्वादाने मला खूप चांगले चांगले फंक्शन्स मिळाले.
हम्म.
प्लस मला माणसं ओळखता आली आणि सिलेक्टेड फंक्शन्सच घ्यायचो आम्ही, फक्त जैन कम्युनिटीमध्ये काम करायचो, पण त्याचबरोबर धर्माची सांगड होती, त्यामुळे कसं बोलणं, कसं वागणं, लोकांबरोबर कसं रिॲक्शन त्यांचं खूप वेगवेगळे असतात, त्याला कसं पेशन्सने हँडल करणं, या सगळ्या गोष्टी समजल्या.
हम्म. हम्म.
आणि धर्म तर बरोबर होतं, त्यामुळे आम्ही घरी यायचो आणि आपल्या आपल्या कामात व्यस्त.
हम्म.
कधी कधी फंक्शन्स आले मग ते घ्यायचं, पण मग घरी चांगलं असंच धार्मिक ॲटमॉस्फिअर असल्यामुळे मला ही पण फील्ड आणि ती पण फील्ड दोन्ही बॅलन्स करता आली सर.
त्याचं तू त्याच्यातही रेकॉर्ड केले, चारशे कार्यक्रम केले, तर तो एक मला असं वाटतं तोही रेकॉर्ड.
नक्की.
आणि हे करत असताना तू एक संगीताची आवड तुझ्या शैक्षणिक याच्यामध्ये तू वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, तर ती आवड कशी निर्माण झाली आणि तू नेमक्या कोणत्या परीक्षा दिल्या?
ती आवड तर आधी घराप मतलब घरीच वडिलांपासून ती आवड निर्माण झाली. ते घरी गाणं म्हणायचे आणि आम्हाला पण ते पाठ होऊन जायचं आणि मग आम्ही कंटिन्यू असं गात गात असताना शाळेत किंवा स्थानकात भजन वगैरे म्हणायचो, तर अजून जास्त वाढली.
हम्म.
आणि मग मोठे झाल्यानंतर तर त्यांनी आम्हाला क्लासिकल सिंगिंगच्या क्लासमध्ये पाठवलं. तर वन टू फाईव्ह म्हणजे प्रवेशिका द्वितीयापर्यंत माझी एक्झाम्स पूर्ण झाली आहे.
हम्म.
फक्त विशारदला दोनच परीक्षा कमी होत्या, पण तरी पण त्याचं पण मला इव्हेंट्समध्ये चांगला फायदा मिळाला, कारण इथे सेमी क्लासिकल म्हणता येईल आपल्याला. सेमी क्लासिकल गाणी आम्ही म्हणायचो आणि मेन क्लासिकल सॉंग्स जे आहेत ते कुठे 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 काही प्रोग्राम्समध्ये जर असली गरज तर.
हम्म.
पण मग याची आवड आणि माझ्या इव्हेंट्सचा प्रवास असं छान एकदम संयोग आला, त्यामुळे मला हे पण आणि ते पण पुढे घेऊन घेऊन जाण्याकरता खूपच कामी आलं सर.
मदत झाली.
मला एक सांग की तू हे सगळा आपण तुझा संगीताचा प्रवास, एकूण तुझा शैक्षणिक प्रवास हा बघितला आपण, पण मला सांग की तू दीक्षा घेण्याचा ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस घरच्यांची रिॲक्शन काय होती एकदम सुरुवातीची म्हणजे?
छान ते. अ, सुरुवातीला ते थोडेसे अमेज झाले होते की असं मतलब म्हणजे अचानक का बरं? पण मग जसं मी तुम्हाला सांगितलं की अध्यात्म शांती देणार आहे, समाधी देणार आहे आणि मग आतमधून आवाज आल्यानंतर आपण कोणाचं ऐकू ना, आतमधला कौल येतो.
हम्म.
त्यामुळे मी त्यांना सांगितलं आणि ते पण धार्मिक प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांनाही आवडलं.
हम्म.
पण त्यांनी असं सांगितलं की तुला एका खडतर प्रवासाला जायचं आहे, त्यामुळे तू स्वतःची ताकद बघ, तुला घेता येणार आहे का तर घे.
हम्म.
असं असं त्यांनी खूप जास्त नकार दिला असं काही नाही आहे. पण त्यांनी मला सांगितलं की तू चेक कर, स्वतःला खडी खडी विचार, कारण हा एका दिवसाचा प्रवास नाही आहे, हा आयुष्यभराचा प्रवास आहे, आयुष्यभरासाठी तुला तिथे जायचं आहे. त्यामुळे त्यांनी एक पॉझिटिव्ह माझ्या आत्मा आत्म्याला जागवणारा असा एक मलाच प्रश्न विचारला, प्रतिप्रश्न, की तू सांग तुला होणार आहे का, तुला पुढच्या प्रवासासाठी जाताना काही मनामध्ये मतलब प्रश्न वगैरे असे काही आहेत का, शंका कुशंका आहेत का, ते असतील तर नको जाऊ, ते नसतील तर नक्की पुढे जा असं.
मला तू सोशल मीडियावर बी तेवढीच ऍक्टिव्ह होती आणि तुझी फेसबुक पोस्ट नेहमीच असायची, ती मी पण बघायचो.
बरं.
आणि मला असं वाटतं का आता सात फेब्रुवारी नंतर ही पोस्ट दिसणार नाही, तर तू त्याच्याबद्दल काय सांगणार?
बघा, सोशल मीडिया जे आहे ना तो रील लाईफ आहे.
हम्म.
ते फक्त मी तर माझा बिझनेस वाढवण्याकरता त्याच्यावर जास्त ॲक्टिव्ह झाले, पण ते आनंद देणारं नाही आहे.
हम्म.
कारण माझ्या फेसबुकवर दीड हजाराच्या वर, मला दी परफेक्ट नाही माहिती, पण दीड हजार ते दोन हजारच्या वर फे फ्रेंड्स आहे.
हम्म.
ते फक्त आणि फक्त बिझनेस अपग्रो होण्याकरता मी पब्लिक केलं होतं.
हम्म.
Same for Instagram. पण ते काय कामाला येतात कधीच नाही, ते फक्त बघतात आणि सोडून देतात.
नाही.
आपल्याला का पाहिजे, कारण आपल्याला काम पाहिजे ना पुढे, त्याच्यामुळे म्हणून वाढवले ते.
हम्म.
पण त्याच्यानं मला काहीही फरक पडत नाही आहे.
हम्म.
नेक्स्ट असं आहे की ते टेन्शनवाला नेचर सुरू होऊन जातं माणसाचं, कधी लाईक्स मिळाले कधी नाही मिळाले.
हम्म.
त्याच्यामुळे काय आहे की ना एकदम पेशन्स लेवल माझी कमी होत होती आणि खूपदा तर असं होतं दिखावे के लिए जीना, आणि हे जगत असताना मी कसं काय माझ्या स्वतःच्या आत्म्याकरता काम करू शकते.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी आता थोडंसं स्वार्थी वृत्ती बाळगली, पण स्वतःच्या आत्म्याचा विचार केला.
<laughs>
आणि हे जे आहेत ना ते एकदा सोडले नंतर तुम्हाला अत्यंत आनंद होईल.
आनंद आनंद दे.
हो, कारण आपण एवढ्या गोष्टी त्या मोबाईलच्या नादामध्ये विसरतो, वाचन विसरतो, स्वतःला टाईम देणं विसरतो, पूर्ण कुटुंबाला टाइम देत नाही, नवीन नवीन गोष्टी शिकत नाही, एवढ्या गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणून मग मी स्वतःचा विचार केला आणि फोनला, सोशल मीडियाला थोडा वेळ दिवस बाय बाय म्हटलं आणि आता तर माझा पूर्ण प्रयत्न आहे की मी आयुष्यभराकरता ते वापरणार नाही असं.
हम्म. बरं, तर मला असं वाटतं की आपण या मुलाखतीचा समारोप करत असताना की तू इंजिनियर झालेली आहे आणि तुला जनरली इंजिनियरमध्ये एक गोल असतो, तर आता तुझं नेमकं काय गोल आहे आता या दीक्षानंतरचा साधारण?
येस येस बरोबर. मी व्ह्युअर्सला सांगणार आहे की आगममध्ये एक शब्द आलाय, खणम जानई पंडिये. म्हणजे हिंदीमध्ये जो क्षण, हिंदीमध्ये असं आहे, जो जे क्षणाला जाणतात, सॉरी मराठीमध्ये, जे क्षणाला जाणतात ते पंडित असतात. ओके, तर असा एक एक क्षणाचा सदुपयोग करून मी माझ्या स्वतःच्या आत्म्याचं कल्याण करायचं आणि त्याचबरोबर धर्मामध्ये जास्तीत जास्त शिकायचं, अशीच माझी इच्छा आहे आणि हाच माझा आध्यात्मिक गोल आहे.
हम्म. मला असं वाटतं की शिवानीची खूप सुंदर मुलाखत झाली आणि तिचा प्रवासही आपण जाणून घेतला. मी शिवानीचा धन्यवाद करतो आणि आपण ही मुलाखत निश्चित बघा.
Thank you so much.